शायर.
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्याला लुटून कुणी खाल्ला?
आपल्याला समजायलाच माहिती आहे.
कोण? सावका बरोबर. वहिनी साईडला काढा, परत म्हणताल आमच्या बकऱ्या डोक्यावर चंद्र होता होता काय?
हं.
कस काय?
काय गावलाच नाही ना, असा लई येडा मारला.
हं.
जवळजवळ दीडशे एकर रान पळवलं त्याने.
मस्तपैकी स्कॉर्पिओ आपली लोड झालेली आहे. बिग डॅडी या ठिकाणी बिग हत्ती
पुरेपूर वापर करताना
चा पुरेपूर वापर आम्ही या ठिकाणी केलेला आहे. Big daddy of S U V हा पुरेपूर वापर करत मस्तपैकी बिग डॅडीला बिग हत्ती केलेला आहे. आणि या हत्तीमध्ये जवळपास सातशे किलो ते आठशे किलो वजन घेऊन या ठिकाणी आता पेरणीच्या तयारीसाठी आम्ही निघालेलो आहोत. स्कॉर्पिओ करण्याचा एक फायदा आहे, तुम्ही तिला शेतातलं मटेरियल भरा किंवा रानावानातनं चालवा, कशी बी आरामात बाहेर पडते स्कॉर्पिओ. आणि शेतकऱ्यासाठी म्हणलं तर अगदी उपयोगाचे आहे, कारण सकाळी छोटा हत्ती न मिळाल्यामुळं, टमटम न मिळाल्यामुळं आम्ही निर्णय घेतला की बाबा आपल्या गाडीतच सोयाबीन आणूया, कारण पेरणी महत्त्वाची आहे. टाईम निघून गेला तर बी उगवायला प्रॉब्लेम होणार. त्या दृष्टीनं गाडी पूर्ण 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 उचलली बघ सौर्या, पूर्ण उचलल्या गाडी पूर्ण.
हो, वर आली ही काय वर दिसायला लागली.
हम्म पूर्ण उचलल्या गाडी पूर्ण. पण महिंद्रावरती विश्वास आहे, काय जरी झालं तर महिंद्रा लोड पार करतं सगळं.
महेंद्र आनंद महिंद्राला ट्रॅक टॅग कर.
आणि महिंद्रा टॅग करायचं काय? हा करू करू. <laughs> बिग डॅडी ऑफ एस मध्ये जवळपास सातशे ते आठशे किलो लोड घेऊन आम्ही आत्ता गावाकडे निघालो.
येडं झालं असं.
पावसाचं वातावरण आहे मस्तपैकी. पेरणी होईपर्यंत थोडं स्टे द्यावा, पेरणी पार पडेल, कारण वेळेत पेरणी होणं गरजेचं आहे.
खऱ्या अर्थानं महिंद्रा काय चीज आहे ते आज कळलं.
चला काका.
महिंद्रा महिंद्रा आहे. आनंद महिंद्रा टॅग केलं पाहिजे या ठिकाणी. आठशे किलो लोड घेऊन, सातशे आठशे किलो लोड घेऊन गाडी आरामात चालली ऑफ रोडला.
पण खंत वाटते की गडकरी साहेबांना बी टॅग करावं लागणार आहे रस्ता बघता.
<laughs> अरे खाजगी रस्ता ही, खाजगी रस्ता जाऊ रे, खाजगी रस्ता गडकरी साहेबांनी करायचा काय लागा. <laughs> गडकरी साहेबांचे बी आभार मानलं पाहिजेत. हायवे त्यांनी एक नंबर केलेत आणि आमदार यशवंत त्यांचे बी आभार मानले पाहिजेत. तालुक्यातल्या अंतर्गत रस्ते बी त्यांनी बऱ्यापैकी चांगले केलेत. बिग डॅडी ऑफ एसयूव्ही, छोटा हत्ती बडा हत्ती. सावका बरोबर वहिनी साईडला काढा, परत म्हणताल आमच्या बकऱ्या डोक्यावर चंद्र होता.
ये इसमें रहना.
गडा गडू करायला
काय सकाळचं होय
ए धर बे मग उचल.
गुडुगाडा करायला लागले,
ए नाले खुली.
जाऊ खांदे पे.
गडगुडू करायला लागले आधी.
आय.
ये हा तिकडे पुढं कुठं वाढाल हात लावायचं नाही.
तेव्हा इकडे
ओय थो.
कुठला भाऊ विशेष त्याला जाईल.
काय तू एक आगाव ताप आहे.
चाकू बिकू का गाडी? चाकू बिकू काय?
तलवार असेल.
लिहायला कायच नाही, काय घेतो टोपण की.
आता बेट एक तिथे देऊ का? नको थांब. इथंच फोडा.
हे जा लवकर घेऊन ये. वडा वडापाव आणलेत पंचवीस.
हवा काटा दोन दहा हजार पादा म्हणा.
आमर
किती वडा किती वडापाव आणले तर
पन्नास
पन्नास.
किती आणले वडापाव?
पन्नास.
अय अमर
मागं बी टाकले तुम्ही काय
टेन्शन मागं बघायचं नको.
कशी आई घालायची तुमचाच खेळ आहे तुमचा सगळ्यांना. थोडा घे
काय होत त्याला?
बी चालू आहे ना, चालू आहे दिसतं का तुम्हाला? मागं
बंदच पडत नाही बहुतेक.
पडलं तर
राव सावकाराकडे प्रयोग करते जगावर अवलंबतो माहित आहे ना तुम्हाला. कानाचा प्रयोग सक्सेसफुल ठरला पाहिजे.
ते गाडी.
चाकू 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 असेल गाडी एक पण आहे का रे?
त्यावेळेला हीच नाही. काय झालं ह्याचं किचन कुठं पडलं?
या इकडे,
ए थांबा बघ बघ.
या इकडे, इकडे या इकडे.
काय पुढे निघताय रे, घ्या पुढे. कोणती
व्हिडिओ काढायचे तू.
काढायचा नाही. शायर शायर आले झाले.
उभा घे रे, उभा घे, अर्धा कशाला घ्यायला.
तूने कैसा गोऱ्या काळे किती खवा.
कट करून घे, कट करून, कट करून घे आता. आता काय कस काय?
हं. काय गावलाच नाही ना, असा लई येडा मारला.
हां
जवळजवळ दीडशे एकर रान पळवलं त्याने.
<laughs> बरणी बरं आहे राव.
ही तरी कच्चा आहे, दुसरं लई खतरनाक आहे.
हां कितीला घेतला वाटा?
हा.
घरचा आहे
ही घरच्या गायचीच आहे.
होय. चांगला दिसती काय संगोपन केले खिलारीचं. मग खा जाऊ ना. बाबू शेट आहे वडापाव खाता काय?
हम्म. हम्म.
महाराष्ट्र
शरद पवार साहेब.
पवार साहेब कुलदेवत महाराष्ट्राचं.
हम्म. शेतकऱ्यांचा हाल करणार आहे जाणता राजा काही लोकांना.
आणि कर्जमाफी केली ती म्हण की शरद पवारांनी.
हा
शरद पवारांनी कर्जमाफी केली ती म्हण की
कसली कर्ज माफी काय
त्याला मिळालं नाही तुम्हाला.
वेड्यात काढलं सगळ्याला.
<laughs> वेडा शरद पवार सगळ्याच काढतात, तर ती गोष्ट काय नवीन नाही. बरं बाबू, मला काय म्हणायचं होतं, तुमचं वय किती आहे आता?
बत्तीस.
बत्तीस, म्हणजे माझं सव्वीस. पाच सात वर्षाचं आपल्याला अंतर आहे. मी लहान असल्यापासून ऐकत होतो, शिरापूर उपसा सिंचन योजनेचं पाणी जर आपल्या इकडं आलं तर आपल्या भागात बी सुजलाम सुफलाम होईल.
हम्म.
मला वाटायचं त्याच्या आईला ऐंशी ऐंशी एकर ऊस लावून देऊ.
आपल्या भागात जर शिरापूर उपसा सिंचनचं पाणी आलं तर आपल्या भागातनं राजकारण हे विषयच होणार नाही नंतर.
हम्म हम्म शेतकरी सदन होईल.
त्यांना राजकारण करायचं आहे, त्याच्यामुळं त्यांनी पाणी आणत नाही आपल्याकडे.
शेतकरी सुखी झाला तर मग कोण खातंय त्यांना?
हम्म, ती गोष्ट खरी आहे.
हा, शेतकरी आपल्या आपल्या कामाधंद्यात गुंतला, त्याला आपल्या आपल्या कष्टाचं फळ, त्याच्या कष्टाचं पैसे मिळायला लागल्यावर कशाला हिंडते त्यांच्या मागं कोणाच्या तरी.
आर्थिक हम्म आर्थिक आर्थिक सधन संपदा झाली की बाबा कोणातर मागं जाऊन करून त्या गोष्टी घडणार नाही त्या.
हम्म हम्म
ही बी गोष्ट खरी आहे बाबा.
हम्म, मग
मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर एकोणीसशे ब्याण्णव साली त्र्याण्णव साली शिरापूर उपसा सिंचन योजना संघर्ष समिती स्थापना झाली होती आणि त्या काळातलं जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आंदोलन बाळेच्या हायवेवरती स्वर्गीय बाबासाहेब आवताडे यांच्या नेतृत्वाखाली झालं होतं.
बरोबर.
त्या आंदोलनाला धार चढत गेली, अनेक आमदार बदलले, अनेक आमदार त्यावर निवडून आले, पण पाण्याचा प्रश्न आमचा सोडवण्यासाठी कोणीही गांभीर्याने विषय घेतला नव्हता. नेमकं योगायोगानं दोन हजार पंधरा साली युती सरकार आलं, चौदा साली, आणि युती सरकारच्या काळात सहकार मंत्री म्हणून वडाळ्याचे सुपुत्र सुभाषबापू देशमुख हे नियुक्त झाले आणि त्यानंतर बापूंनी विशेष सुप्रमा मंजूर करून घेऊन शिरापूर उपसा सिंचन योजनेचं जे काम थोडंफार राहिलं होतं, म्हणजे फक्त पंधरा वर्ष कॅनल खांदून तयार झाला होता, पण राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळं, तत्कालीन शरद पवारांची वक्रदृष्टी आमच्या तालुक्यावर पडल्यामुळं किंवा इथल्या स्थानिक लोकांनी बाबा पाणी येऊ नये यासाठी प्रयत्न केल्यामुळं पाणी आमच्या भागात पोचलं नव्हतं. आमचं बी स्वप्न होतं ऊस लावावं, आम्हाला बी वाटायचं ऊस पट्ट्यात गेल्यावर आमचा बी ऊस असावा, आम्हाला बी कॅनलला पाणी बघितल्यावर वाटायचं की बाबा असं पाणी आमच्याकडे का खेळत नाही. वड्यासनला उन्हाळ्यात पाणी बघितल्यानंतर वाटायचं की बाबा आमच्या लेंडीसनला वड्या वड्यासनला पाणी येईल का आणि असं ब समृद्धी बघायला मिळेल का, त्याची आशा पल्लवी झाली होती आमची. दोन हजार सतरा साली बापू मंत्री झाल्यानंतर ज्यावेळेस पहिली सुप्रमा मंजूर झाली, शिरापूर उपसा सिंचन योजनेची ट्रायल झाली आणि पाणी आमच्या शिवारात खेळलं गेलं, त्यावेळेस पहिली आशा पल्लवी झाली होती की बाबा आता पाणी येणार आहे. पण दुर्दैवानं सत्ता बदल झाला आणि शिरापूर उपसा सिंचन योजनेचं पाणी आमच्यापर्यंत पोचलं नाही. पाण्याचा जवळपास एकशे तेरा टी एम सी पाणी असंच मोकळं वाहत गेलं, म्हणजे गरज नसताना डाव्या उजव्या <clears throat> जोड कालव्याला इतर कालव्यासनला पाणी सोडण्यात आलं. परंतु ज्या भागाला गरज होती, आमच्या आमचा दुष्काळी भाग जो आहे आमच्या दुष्काळी भागाला गरज होती, परंतु आमच्या दुष्काळी भागाला पाणी सोडण्याचा प्रयत्न किंवा इच्छाशक्ती त्या तत्कालीन ठाकरे सरकारच्या राज्यकर्त्यांनी दाखवली नाही.
त्यामुळं आम्ही दुष्काळात होरपळत गेलो आणि आमची आशा कुठेतरी बुडायला जमा होती. परंतु आता योगायोगानं पुन्हा भाजपचं सरकार आलेलं आहे आणि आम्हाला निश्चित आशावाद आहे. तालुक्याकडे कोणी जर लक्ष नाही दिलं तरी आमदार शोभाबापूंचं निश्चित लक्ष राहणार आहे आणि तालुक्याला बापूंच्या माध्यमातून शंभर टक्के पाणी येईल अशी आशा आम्हाला आहे आणि ते येणारच, कारण आमचा पंधरा वीस वर्षाचा दुष्काळ बापूंच्या माध्यमातून मिटला होता आणि भविष्यात देखील पाणी फक्त बापू आणि त्यांची इच्छाशक्ती जाणू शकते हे देखील आम्ही जाणून नाही. राहता राहतोय मुद्दा, पंधरा वीस वर्ष उत्तर सोलापूरला शिरापूर उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित ठेवणं आणि तालुक्यातला शेतकरी दुष्काळी ठेवणं याला कारणीभूत कोण आहे याची कारणीभूत झाली पाहिजे. आणि भविष्यात ज्यावेळेस आपण उत्तर सोलापूरचा मतदारसंघातून मोहोळ मतदारसंघातनं आमदार निवडून द्यायची वेळ येते आपल्याला, त्यावेळेस कुठले भावनिक राजकारण किंवा गावचा नेता काय सांगतोय किंवा पक्षाचा आदेश काय किंवा भावनिक आव्हान, शरद पवारांचा आता राहिले किती, त्यांचा पक्ष फुटला, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, त्याची सहानुभूती असला विचार न करता उत्तर सोलापूर तालुक्याला पंधरा वीस वर्ष पाण्यापासून वंचित ठेवून आपली दोन पिढ्या बर्बाद करायचं काम ज्या लोकांनी केलं आहे त्या लोकांना सत्तेपासून वंचित ठेवायचं आणि आपण जे पाण्यापासून वंचित राहिलो आहे त्याचा बदला घ्यायचा हे आपण आता ठरवलं पाहिजे.